लग्नाचे आमिष दाखवून शारिरीक संबंध, रसायनी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. खालापूर तालुक्यात राहणाऱ्या तरुणीसोबत पनवेल तालुक्यातील तक्का येथे राहणाऱ्या तरुणाने 1.5 वर्षांपूर्वी ओळख वाढवली. त्यानंतर तिच्यावर प्रेम असल्याचे सांगून तिला प्रेमाच्या जाळ्यात ओढून घेतले. मैत्रीचे रूपांतर प्रेमात झाल्यानंतर आरोपी तरुणाने वारंवार शारीरिक संबंधाची मागणी केली. मात्र नंतर लग्न करण्यास टाळाटाळ केल्याने तरुणीने तक्रार दाखल केली. पीडितेने लग्न करण्याची अट घातली. आरोपीने त्याचे वय 19 वर्ष असताना देखील ते वाढवून 22 वर्ष सांगून पीडितेसोबत कायदेशीर विवाह न करता श्री समर्थ विवाह मंगल केंद्र कर्जत येथे हा विवाह केल्याचा आरोप पीडितेने केला. रसायनी पोलीस ठाण्यात पीडितेने तक्रार दिली असून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय बांगर यांच्या मार्गदर्शनाखाली महिला पोलीस उपनिरीक्षक अनुसया ढोणे पुढील तपास करत आहेत. Rakesh Kharade, Sanwad Marathi live, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.